पूरी की आई पकड़।
हॅलो. हां, मगन महाराज. हां हां, त्याला काय त्याला ते ना ते असं पटेला महाराज ना त्याला जरा दिवाना फुले माझ्या चार एक महिना त्याला. हां, चालेल.
कृषी उत्पन्न बाजार समिती नंदुरबार, सभापती बोलते संध्या वकील पाटील. ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून मका आवक सुरू झालेली असून आज अखेर पंच्याहत्तर हजार क्विंटल आवक झाली आहे. लाल मका दोन हजार ते चोवीसशेपर्यंत, सफेद मका अठ्ठावीसशे ते चौतीसशेपर्यंत विक्री होत आहे. दररोज अडीचशे ते तीनशे वाहनातून मका विक्री येत आहे. दोन ते अडीच लाख क्विंटल मका विक्री आवक येण्याची शक्यता आहे.